नमस्कार मित्रांनो, आज पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता देशातील 9 कोटी 80 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटी मार्फत एका क्लिकद्वारे थेट वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, कालच कृषी मंत्र्यांनी जाहीर केले होते की 19वा हप्ता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा हे आमचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे मागच्या हप्त्याच्या तुलनेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हप्ता आम्ही देणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, ज्या लाभार्थी शेतकऱ्यांनी काही कारणास्तव ई-केवायसी केलेली नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्ड काढलेले नसेल अशा सर्व शेतकऱ्यांना 19व्या हप्त्यासाठी पात्र करून सरसकट हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा, किती रुपयांचा हप्ता असणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मागील 1-2 हप्ते काही तांत्रिक अडचणीमुळे मिळालेले नसतील तर अशा सर्व शेतकऱ्यांना मागील पेंडिंग हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, 19वा हप्ता वितरणाचा लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.